हाय, हॅलो, नमस्कार. मी अंकिता, तुम्हा सर्वांचं स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर इथे तुम्ही पाहू शकता ही साडी. तर ह्या साडीचा मला शिवायचा होता ड्रेस. याच्या आधी मी एका साडीचा ड्रेस शिवला होता, अनारकली ड्रेस. कारण अशा साड्यांचा अनारकली ड्रेस आहे ना, खूप छान दिसतो आणि घातल्यावरती पण खूप कम्फर्टेबल वाटतं, म्हणजे असं ड्रेसमध्ये. कारण साड्या आपण रोज वापरत नाही, साड्या कधीतरीच वापरतो, रोज वापरत नाही. त्याच्यामुळे मग मला असं ड्रेस शिवायला, म्हणजे ड्रेस शिवू वाटतं साड्यांचे, या अशाच सुतातले जे साड्या असतात त्यांचे. तर इथे मला ड्रेस शिवायचा होता आणि मी आता हे खालचं कटिंग करून घेत होते, म्हणजे कंबरेपासून खालचा जो घेर आहे तर त्या घेरचं मी कटिंग करून घेत होते. तर तुम्हाला मी दाखवत होते की मी कसं लाईन वगैरे मारून घेतली, असे सेंटरला मध्ये पकडून मग टेपनी हे करून घ्यायचे. तर हा ड्रेस शिवल्याच्या नंतर तुम्हाला पाहायला भेटेलच, मी याचा फोटो देईलच नंतर. आणि त्यानंतर मी ते पुढचं फ्रंट बाजू आणि पाठीमागची बॅक साईड, फ्रंट साईड आणि बॅक साईड दोन्ही कट करून घेतले होते वरचे भाग. तर हे तुम्ही पाहू शकताय. तर याचं मी शिवताना वगैरे नाही का दाखवते मी तुम्हाला आता, कारण एका हाताने मोबाईल पकडायचा, एका हाताने शिवायचं कसं किंवा कटिंग करायचं कसं, त्याच्यामुळे मी आता तुम्हाला दाखवत नाही, डायरेक्ट मी तुम्हाला शिवून झाल्याच्या नंतरच दाखवते. तर इथं मला बाह्या कटिंग करायच्या होत्या, ज्या आपली फ्रिल बाही असते ना, तर त्या मला कटिंग करायच्या होत्या. त्यासाठी मी माप टाकून घेतलं होतं फ्रिल बाहीचं. मी 7 इंच पकडली होती फ्रिल बाही माप माझी याच्यासाठी. तर खूप छान दिसते. इथं आमच्या शिवांचा चाललाय अभ्यास. आमच्या शिवांशने हाताला काय केलं दाखव, बोटाला काय केलं बाबे दाखव. असं करतात. काय केलं बोटाला? काय केलं बोटाला दाखव, दाखव ना बाबे. हे कापून घेतले बोट हे इथे. त्याला मी थोडंसं याचं हे लावले पट्टी, कापूस लावला आहे थोडंसं हळद आणि हे लावून कापून घेतले. उद्योग केलाय मोठा, रडली, रक्त गेलंय.
झालं.
झालं. दुसरा पेज काढ, पेज नंबर दुसरा काढ. आता हा अभ्यास आहे एवढा. पेन्सिल घे, साधी पेन्सिल ते ठेवून दे. कलर चल, कलर पेन्सिल ठेवून दे ना. काय झालंय? झोपायला लागले ना? एवढं झालं का झोपायचंच आहे आता मग. एवढं झालं झोपायचंच आहे. चला चला चला, एवढंच एकच पेज आहे फक्त हा, मग झोपायचंच आहे. चला चला, उठा उठा उठा. हे नाही, हे झाले. चला उठा उठा शिवांश, उशीर होते परत मग झोपायला. इथून काढायचं.
9 2 B
नाही, ह्या मुलीला आहे ना, ही जी मुलगी आहे तर हिला हे फ्रूट्स पाहिजेत ना, म्हणजे घ्याय खाण्यासाठी तिला भूक लागली आहे. तर तिला त्या फ्रूट्सपर्यंत जाण्यासाठी आता हे नंबर वाईज तुला ना 100पर्यंत हे करायचं. आता इथे किती आहे? 81. 81 म्हणजे 81. 80 ओके, नीट काढ, नीट काढ, सावकाश काढ, पण नीट काढ अक्षर.
2.
अक्षर नीट काढ. थांब थांब, 2 मिनिट, 2 मिनिट थांब थांब. पेज पकड, पेज पकड, पेज फाट.
योग्य ते निघालायचे.
आ.
आई, तुला कोणतं निघलं होतं दाखवू की याच्यातलं? याच्यातलं.
इथे काढ 8 1.
याच्यातलं.
ए, इथे शिवांश.
याच्यातलं नाही, हेच निघलं होतं स्कूलमध्ये.
हा, ते नको काढू, इथं काढ. 8 2 काढ. माझ्या हात बीटाने काळे झाले ते. बीट बीट अशी काढू हे करून करून आणि बाकीची काळे झाले ते बीट खोडून अशी. ग्लोव्ज होते तरी ग्लोव्हजच्या आतमधून झाले ते.
हा? कुठं?
ते निघतील 1-2 दिवसामध्ये. उद्या कपडे वगैरे धुतले की निघून जाते. नखं पण तशीच झाले त्यासाठी. किती पण घासून काढलं तरी ते नाही होते. उद्या हे धुतलं ना कपडे वगैरे की निघून जातील हात. काढ, चल नीट काढ. अक्षर तर आमच्या बाळाचं लय सुंदर. शिवांश, नीट अक्षर काढ. तुला किती वेळा सांगितलं? काढ नीट अक्षर, चल काढ पटकनी नीट काढ. चांगलं अक्षर काढल्यावरती चांगले हे घालतात ना. ओके, 8 3, 8 4. लवकर झाला असता अभ्यास, पण काय झालं, त्याच्या बोटाला लागलं होतं, त्याच्यामुळे तो थोडा वेळ झोपला होता. कारण तो लागल्या लागल्या जरा थोडंसं त्याला मी हे लावलं हळद वगैरे आणि थोडीशी पट्टी बांधली, तर मग त्यामुळे तो झोपला होता. त्यामुळे मग आत्ता उठला आहे आणि मग त्यानंतर आता थोडंसं लेट झालं अभ्यासाला, मग त्याला झोप यायला लागली आत्ता. त्यामुळे तो काढायचं कंप्लीट करायचं फक्त मागं लागला आहे, कारण सकाळचं पण नाही कंप्लीट होऊ शकत, कारण सकाळी त्याला 7:30ला शाळा असते आणि तो उठतो 7 वाजता. त्याच्यामुळे आणि आता काय झालं, सकाळी 7:30ला जायचं तर डायरेक्ट 4 वाजता यायचं, म्हणजे 3:30 4 वाजता, 4 वाजता यायचं. आता थोडंसं लेट येते बस, कारण आता एक्झाम चालू आहेत त्याच्यामुळे. तर इथं राहील. तर जे मोठाले क्लास आहेत ना, तर त्यांची एक्झाम चालू आहे आणि यांची नाही आहे. यांची 23पासून आहे एक्झाम. 23 तारखेपासून यांची एक्झाम चालू होती. यांची आत्ता नाही आहे, नेमकी नवरात्रामध्ये त्यांची एक्झाम आहे. आणि मी आज दिवसभर कामाला गेले, त्यामुळे मी पण थोडीशी जरा थकल्यासारखी दिसते तुम्हाला चेहरा. तर चला आता गुड बाय, ते गुड नाईट. गुड नाईट का? गुड नाईट म्हणायचं चल. तो कंटाळा, त्याला आळस आले. तर गुड नाईट. तर आता इथे मला साफसफाई करायची होती घराची, जिथे घट बसणार होते आपल्या देवीचे जे घट असतात, म्हणजे प्रत्येकाच्या घरात असतीलच, तसं आमच्याही घरात होतं म्हणजे घट. तर इथे मला साफसफाई करायची होती, त्यामुळे मी सकाळीच लवकर स्वयंपाक आवरून साफसफाई करायला घेतली होती, कारण दिवसभर नंतर मग बाकीच्या धुणं वगैरे असतात, दसऱ्याचं धुणं वगैरे असतं आपलं, जसं की गोधड्या वगैरे. पण आता एवढं गोधड्या वगैरे धुणं एवढं शक्य नाही होणार एवढं एकदम सगळं, कारण आता पावसाचं वातावरण वगैरे, समजा अचानक पाऊस आला तर वाळवायचं कुठं असं होय. त्याच्यामुळे जे मेन आहे ना आपले चादरी वगैरे जे हलके हलके आहेत, म्हणजे अशा ज्या नाही का पटकन सुकतील, तर तेवढ्या धुणं आहेत. इथं बघू शकता तुम्ही, मी 1-2 गोधड्या रग वगैरे धुतले होते पहिले लवकर सकाळी, म्हणजे सुकण्यासाठी, आणि मग त्यानंतर बाकीचे मला धुवायचे होते. तर इथं पाहू शकताय तुम्ही, मी केलं आहे म्हणजे हे क्लीन करून आता सामान फक्त जागच्या जागी लावून द्यायचे.
त्यानंतर इथे ना मंदिर घासायचं होतं म्हणजे मला, कारण मंदिराला इथे तुम्ही बघू शकता तेलकट डाग वगैरे पडलेत. तर हे तेलाची बॉटल जे आपण दिवा लावतो वगैरे तेलाची बॉटल ती ठेवून ठेवून कसे झालेत. तर हे मंदिर आहे ना खूप जुनं आहे, म्हणजे जवळजवळ 25 वर्षापूर्वीचं मंदिर आहे हे देवाचं. तुम्ही पाहू शकता मी इकडे देव साईडला काढून ठेवले ते म्हणजे माझ्या मशीनवरती. आणि आता मी हे पूर्ण क्लीन करून घेणार, घासणीने घासून घेणार हे सगळं चकाचक, कारण उद्या आपल्या इथे घट बसवायचा आहे देवीचा. तर म्हणजे प्रत्येकाच्या इथे बसवतच असेल, कारण जे आपले टाक असतात ते ज्यांच्या घरी टाक आहेत ना देवाचे, आपले कुलदैवत वगैरे त्यांचे टाक ज्यांच्या घरी आहे त्यांना देवीचं घट बसवावाच लागतो. आणि इथं पाहू शकता तुम्ही मी हे घासणी वगैरे घासून घेतले. इथे तुम्हाला हे दिसत असेल मध्ये मध्ये जे छोटे छोटे हे, तर हे खरंच खूप जुने डाग आहे, ते निघता निघत नाहीत, म्हणजे घासणी कितीही घासले ना तरी निघत नाही, कारण जवळजवळ 25-26 वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे, म्हणजे याचं काम केलेलं मंदिराचं. आणि तेव्हापासून सतत तिथं म्हणजे देवाचं वगैरे हे ना म्हणजे तेलकट वगैरे होतंच नाही, मी नेहमी घासून घासून तरी थोडंसं आता कमी झाले. तर आजचा ब्लॉग मी इथंच संपवते. पुन्हा भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.